अन्सारी आणि सय्यद कुटुंब पावसाळ्याचा आनंद घेण्यासाठी भुशी डॅम परिसरात आलं होतं. पण पावसाचा आनंद घेण्याऐवजी या कुटुंबातील पाच जणांवर मृत्यूनं घाला घातला. त्यावेळी नेमकं काय घडलं, ते कुटुंब भुशी डॅम बॅकवॉटर परिसरात कसं पोहोचलं, असे अनेक प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेले आहेत. गुरुवारी अन्सारी कुटुंब लग्नात होतं, तर रविवारी वलिमा झाल्यानंतर अन्सारी कुटुंब पावसाळी पर्यटनासाठी लोणावळ्यात आले होते. डॅमच्या बॅकवॉटर परिसरात फारशी गर्दी नसते, मात्र अन्सारी कुटुंब या धोकादायक परिसरात कसं पोहोचलं असा प्रश्न सर्वांनाच पडला होता. ज्या ठिकाणी ही दुर्घटना घडली त्या ठिकाणी सुरुवातीला पाण्याचा प्रवाह अगदी कमी होता, त्यामुळे अन्सारी कुटुंब या ठिकाणी पोहोचलं. पाण्याचा आनंद घेत असतानाच भुशी डॅमच्या परिसरात जोरदार पाऊस झाला. डोंगरावर मृत्यू दबा धरून बसलाय याची अन्सारी कुटुंबाला पुसटशीही कल्पना नव्हती. अवघ्या काही मिनिटात पाण्याच्या प्रवाहाला वेग आला आणि अन्सारी कुटुंब त्या प्रवाहात वाहून गेलं. अन्सारी कुटुंब वाहून गेल्यानंतर त्यांच्या बचावासाठी प्रयत्न सुरू झाले. नऊ पैकी चौघांचा जीव वाचवण्यात यश आलं. त्यापैकी एका लहान मुलीला तिथं असलेल्या डॉक्टरांनी अक्षरशः मृत्यूच्या जबड्यातून खेचून आणलं. पुढं काय घडलं पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तिच्या हृदयाचे ठोके बंद पडले होते, पण दोन डॉक्टर्सनी तिच्यासाठी अक्षरशः देवदूत ठरले. डॉक्टर श्रीनिवास गंधारी यांनी या मुलीला मृत्यूच्या जबड्यातून बाहेर काढलं. भुशी डॅम परिसरात प्रशासनानं ठिकठिकाणी सूचना फलक लावले होते. धोकादायक ठिकाणी जाणं पर्यटकांनी टाळावं अशी सूचनाही त्यावर लिहिण्यात आली होती. पण उत्साहाच्या भरात पर्यटक प्रशासनाच्या सूचनांकडे दुर्लक्ष करतात आणि त्यांना दुर्घटनेला सामोरं जावं लागतं. भुशी डॅम दुर्घटनेमुळे प्रशासन खडबडून जागं झालंय. अशा घटना रोखण्याचा आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलाय. मात्र पर्यटकांनाही सतर्कता बाळगण्याची आवश्यकता आहे. मात्र या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. खास करून त्या दोन लहान चिमुकल्यांविषयी नेटकऱ्यांच्या मनात हळहळ व्यक्त होतीये.